Maratha आरक्षणासंदर्भात आज अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये मराठा आरक्षणाच्या क्युरेटिव्ह पिटिशनवर सुनावणी होणार आहे. तर manojjarangepatil हे सव्वीस जानेवारीला मुंबईत दाखल होत आहेत. त्याच्याबरोबरच दोन दिवसांपूर्वी ही सुनावणी होणार आहे. दरम्यान यापूर्वीची सुनावणी ही सहा डिसेंबरला झाली होती. राज्यामध्ये मराठा आरक्षणावरून वातावरण तापलेलं असतानाच मराठा आरक्षणावरील क्युरेटिव्ह पिटिशनवर पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. या सुनावणीमध्ये नेमकं आता काय होतं ते पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. एकीकडे आपण पाहतोय मुंबईमध्ये आता हे मराठ्यांचं वादळ सव्वीस जानेवारीला धडकणार आहे. त्याआधीच या सुनावणीकडे सर्वांचं लक्ष आहे. क्युरेटिव्ह पिटिशनवर आज सुप्रीम कोर्टामध्ये ही सुनावणी होते. या सुनावणीमध्ये नेमकं काय होतं त्याकडे आता लक्ष आहे.
ही सुनावणी न्यायमूर्तींच्या दालनात होणार आहे. याच्यामध्ये भारताचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती खन्ना व न्यायमूर्ती गवई या तिघांच्या समोर होणार आहे. यामध्ये मराठा समाजाच्या वतीने जी काही मागणी करण्यात आली खुली सुनावणी घेण्याची, त्या संदर्भात चर्चा होईल व निर्णय शंभर टक्के मराठा समाजाच्या बाजूने लागेल असा मला विश्वास आहे.